2024 ह्या वर्षी शेतकऱ्यांनी सर्वात जास्त वापरलेलं खत म्हणजे 20-20-0-13. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहतात आम्ही शेतकरी हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, 2024 ह्या वर्षी बहुतांश शेतकऱ्यांना खताचा तुटवडा जाणवत होता. फक्त एकच असं खत आहे जे मुबलक आपल्याला शेतकऱ्याला मिळत होतं, ते म्हणजे 20-20-0-13. मित्रांनो, आज आपण 20-20-0-13 या खताविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 20-20-0-13 हे बहुतांश सर्वच कंपन्याकडे अवेलेबल आहे. यात आपल्याला नायट्रोजन 20% तर फॉस्फरस 20% तर पोटॅश 0% आणि सल्फर 13% अशा प्रमाणात आपल्याला हे कॉम्बिनेशन मिळत आहे. मित्रांनो, बहुतांश तेलवर्गीय पिकासाठी जसं की सोयाबीन असेल, तूर असेल, जे काही तेलवर्गीय पिकं असतील जसे, त्यामध्ये आपल्याला 20-20-0-13चा जास्त वापरण्यास शासनाचे बहुतांश शास्त्रज्ञ आपल्याला सांगतात की तेलवर्गीय पिकाला आपण 20-20-0-13 वापरावे. 20-20-0-13 20-20-0-13 हे एक मिश्र खत असून हे आपल्याला जमिनीसाठी अत्यंत उपयोगी आहे, कारण की महाराष्ट्रातील आणि देशातील बहुतांश जमिनीमध्ये सल्फरचं प्रमाण अत्यंत कमी असल्यामुळे यामध्ये आपल्याला सल्फर मिळून जातं. यामध्ये आपल्याला जमिनीची सुपीकता हे वाढण्यास मदत होते, सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होतो सल्फरमुळे. त्यामुळे आपण 20-20-0-13 हे अतिशय उत्तम असं रिझल्ट देणारं खत आहे. 20-20-0-13 हे आपल्याला अनेक कंपन्यांमध्ये पाहायला मिळेल, जसं की ग्रोमर असेल, शेतकऱ्यांची आवडती कंपनी, PPL असेल, जसं की सम्राट, हे बघू शकता आपण सम्राटचे पण 20-20-0-13. मित्रांनो, आपण जेव्हा 20-20-0-13 घेतो, यामध्ये आपण निवडावे की आपण पांढरे स्वरूपामध्ये घ्यावे. पांढरे स्वरूपामध्ये याच्यामध्ये फरक असा असतो, काळा आणि पांढरा. पांढरं जर घेतलं तर आपल्याला तुरंत पिकास अन्नद्रव्य पुरवठा करतं, म्हणजे 4-5 दिवसामध्ये आपल्याला ते लागू होतं. आणि जे ब्लॅकमध्ये येतं म्हणजे काळ्यामध्ये येतं, हे जवळपास त्याला 15 ते 20 दिवस लागू शकतात. त्यामुळे आपल्याला रिझल्ट स्लो मिळतो. जर पांढरं घेतलं तर आपल्याला तुरंत रिझल्ट मिळतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याला याच्यामध्ये आपल्याला काही बदल वेगळा भेटणार नाही. आता आपण जाणून घेणार आहोत त्याच्या किमतीविषयी. सरासरी आपल्याला 1200 ते 1250 या दरम्यान आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
त्यांच्या MRPच्या हिशोबाने असते. जसं आपण इफको जर घेतलं तर आपल्याला 1200 रुपयाला भेटेल. ग्रोमर जर घेतलं तर आपल्याला 1250 रुपयाला भेटेल. आरशेप जर घेतलं तर आपल्याला 1250 रुपये किंवा सम्राट कंपनीचं म्हणजे PPLचं जर घेतलं आपण तरी आपल्याला 1250 रुपयाला भेटून जाईल. आता यामध्ये आपण कोणतं निवडावे? सरासरी आपण PPLचं जर घेतलं तर अत्यंत उत्तम रिझल्ट देणारं आहे. यामध्ये ग्रोमरचं जरी घेतलं तर आपल्याला एकदम बेस्ट रिझल्ट मिळते, कारण शेतकऱ्यांचे जे रिक्वायरमेंट आहेत त्या आधारावर आपण बोलत आहोत. कारण की शेतकऱ्याचं सांगणं असं आहे की आपल्याला सम्राटचं किंवा ग्रोमरचं असेल तर द्या, याचे रिझल्ट एकदम उत्तम असे आहेत. या आधारावर आपण बोलत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.